डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
Thinner प्राशन केलेल्या रुग्णाला तपासण्यासाठी आलेल्या निवासी महिला डॉक्टरचा विनयभंग झाल्याचा प्रकार सिव्हिल रुग्णालयामध्ये घडलाय. त्यावेळी जवळ थांबलेल्या रुग्णाने डॉक्टरच्या मांडीला स्पर्श केला. त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलिसांमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पुष्पक तिपन्ना तळभंडारे, वय अठ्ठावीस, राहणार अशोकनगर, भगतसिंग मार्केट, सोलापूर असे त्या संशयिताचं नाव आहे. एका डॉक्टरने रुग्णावरील उपचारासाठी निवासी महिला डॉक्टरला कॉल करून बोलावले. पीजी हॉस्टेलवरून तातडीने त्या महिला डॉक्टर रुग्णालयात पोहोचल्या. थिनर प्राशन केलेल्या रुग्णाचे केस पेपर डॉक्टर पाहत होत्या. शेजारी उभारलेल्या व्यक्तीने डॉक्टरच्या मांडीला स्पर्श केला आणि बाजूला उभारून वाईट नजरेने एकटक पाहू लागला. घाबरलेल्या महिला डॉक्टरने तेथील सिक्युरिटी कर्मचाऱ्यास बोलावले आणि हकीकत सांगितली. त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पारडे तपास करतायत.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.